तुमची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळेल. सर्व सेवा इथे मोफत दिल्या जातील. वाचनालयाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, सर्व सुविधा तुम्हाला इथे मोफत दिल्या जातील.
ब्लॉगिंग का? ब्लॉगिंग काय?
गजानन महाराज सेवा संस्थान घारगाव तर्फे लाभ घ्या आणि तुम्ही श्री गजानन महाराज सेवा संस्थान घारगाव आपले हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्व माऊली गजानन भक्ताचे सर्व आपले हार्दिक स्वागत आहे. तुमचं नाव लिहा, आम्ही तुमचे स्वागत करू आणि आमच्या चुका दुरुस्त करू. मुक्कामाची या सुविधा तुम्हाला मोफत देण्यात येतील. पार्किंगची व्यवस्था देण्यात येईल. भरपूर पाणी, स्वच्छ पाणी आणि खेळती हवा, मागे झाड आहे, गार्डन आहे, बगीचा आहे, तुम्ही इथे त्याचा लाभ घेऊ शकता. आणि आवड माऊली पहिले दर्शन घ्या, दर्शन घ्या माऊली, अ माऊली दर्शन घ्या पहिले इकडे. गजानन महाराज सेवा संस्थान घारगाव तर्फे आपले हार्दिक हार्दिक स्वागत आहे. गजानन माऊली यांच्या आदेशाने इथे भक्ताच्या सेवेसाठी गजानन महाराजांचे भव्य मंदिर उभारण्यात आलेले आहे. या मंदिरातून भक्ताची सेवा करणे हीच आमची इच्छा आहे. या मंदिरामध्ये सर्व सुविधा मोफत दिल्या जात आहे. त्यासोबतच गजानन महाराज पारायण शुल्क नाही. इथे राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था, सर्व व्यवस्था करण्यात येईल. त्यासाठी तुम्हाला आमच्या संस्थानाला येत असल्याची माहिती द्यावी लागेल. त्यामुळे आपण जाताना आपला नाव, गाव, मोबाईल नंबर संस्थांच्या डायरीवर नोंद करून द्या. त्यावेळेस पुढच्या वेळेस तुमची पूर्ण सुविधा इथे करण्यात येईल. गजानन महाराज सेवा संस्थान घारगावतर्फे आपले हार्दिक हार्दिक स्वागत. कोणत्याही प्रकारचा शुल्क इथे आकारला जाणार नाही. सर्व सुविधा राहण्यापासून जेवणापर्यंत आणि पार्किंग पासून तर सर्व वाचनालयापर्यंत सर्व सुविधा तुम्हाला मोफत दिल्या जातील. त्यामुळे इथे पालखी आणू शकता, इथे तुमचे भजन मंडळ आणू शकता, मुक्कामाने राहू शकता. सर्व सुविधा मंडळातर्फे करण्यात येत आहे. कोणत्याही प्रकारचे शुल्क न घेता या सुविधा देण्याचा आमचा प्रयत्न असेल. गजानन महाराज विजय ग्रंथ पारायण करायचं असल्यास तशी व्यवस्था इथे करण्यात येईल. नव्याने स्थापन झालेले 3 मार्च 2024 5 दिवसापूर्वी मंदिराची स्थापना झालेली आहे आणि तेव्हापासून अविरत सेवा भक्ताची सेवा इथे चालू आहे. आपण या सेवेचा लाभ घ्या आणि आपल्याला सेवेचा लाभ घेऊन आपला अभिप्राय पुस्तकामध्ये नोंद करू शकता. मंदिराची रचना, मंदिराबाबत माहिती आपण इथे नोंद करू शकता. आणि या गजानन महाराज सेवा संस्थेचं मंडळ आहे त्याविषयी सुद्धा आमच्या काही चुका होत असतील त्या लक्षात आणून द्या, कारण आमचा हा नवीन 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 सगळा अनुभव आहे. येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे समोर असलेली पार्किंग आपली आपली या पार्किंग मध्ये गाड्या लावा आणि महाप्रसादाचा लाभ घ्या. पुरविण्यात येतात त्या सेवेचा लाभ घ्या. गाडी समोर पार्किंग आहे, समोरच्या पार्किंग मध्ये लावा. गजानन महाराज सेवा संस्थांची पार्किंग आहे, मोठं पार्किंग आहे, समोर बघा, समोर डाव्या बाजूला मोठी पार्किंग आहे, मोठ्या पार्किंग मध्ये लावा. गजानन महाराज सेवा संस्थांची पार्किंग आहे, कोणतंही शुल्क लागत नाही. गजानन महाराज सेवा संस्थांची पार्किंग आहे डाव्या बाजूला असलेली. आणि महाप्रसादाला या नव्याने तयार झालेले गजानन महाराज मंदिर आहे. गजानन महाराज मंदिराचे दर्शन घेऊन महाप्रसाद घेऊनच पुढे चला. गजानन महाराज सेवा संस्थान घारगाव, गजानन महाराज सेवा स्वच्छता करून मंदिराच्या ते बघा उजव्या बाजूला तिकडे जाऊ शकता. तुम्हाला बाथरूमची व्यवस्था, पक्क्या बाथरूमची व्यवस्था मंदिराच्या उजव्या बाजूला आहे, बोर्ड लावलेला आहे. गजानन महाराज देवस्थान सेवा संस्थान घारगाव, आपणास विनंती आहे, आपण स्वच्छ मनाने स्वच्छतेने या मंदिरात दर्शन घ्या, महाप्रसादाचा लाभ घ्या. कोणत्याही प्रकारचं शुल्क इथे आकारलं जाणार नाही. मोफत सुविधा आपणास देण्यात येत आहे. वाहनाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था इथं सर्व तुम्हाला मोफत देण्यात येईल. मुक्काम करणाऱ्या वारकरींची व्यवस्था, दिंडीची व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था सुद्धा इथे करण्यात येत आहे. फक्त आपण स्वच्छता राखायला हवा. गजानन महाराज सेवा संस्थान घारगावतर्फे नव्याने तयार झालेले गजानन महाराज सेवा संस्था घारगावमध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत आहे. गजानन महाराज सेवा संस्था घारगाव.
जा ना.
ब्राह्मण कुणी, महाराजाची कृपा होती आले. हुरडा घाया अग्नी पेटला, मोहळदे उठले. हुरडा घाया अग्नी पेटला, मोहळदे उठले. बाबा नाळे कटी सोडूनी सारे पळत सुटले, खरोखर सारे पळत सुटले. मधमाशा झोंबल्या बाबांच्या सर्व अंगाला, मधमाशा झोंबल्या बाबांच्या सर्व अंगाला.
हा, ये ना.
श्री योगी बाला.
दिसते बऱ्यापैकी.
भक्ती कर्म योगी मार्ग एक फळ त्याचे, भक्ती कर्म योगी मार्ग एक फळ त्याचे. नरसिंगाला मार्गदर्शन तिने.